जवान तुझ म्हणा कसे.
तरुणा सोनी रक्त न उसळे नौजवान तुझा मना कसे.
आणि गुरुदेव सेवा मंडळाच्या विचारानं
अग्नी भडकला युद्धाचा न तू आळशी होऊन बसे.
ही तरुण मंडळी या राजूर गावातील
तरुणा सोनी रक्त न उसळे नौजवान तुझा मना कसे.
राजूर इजारा
तरुणा सोनी रक्त न उसळे नौजवान तुझा मना कसे.
ही सर्व तरुण मंडळी प्रेरित झाली की आपल्या जीवन जगण्याचा उद्देश काही असावा, म्हणून यांनी मानव विकास विद्यार्थी संघटना प्लस गुरुदेव सेवा मंडळ is equal to तुम्ही, आपण आपल्या सर्व ग्रामस्थाकडून यांचा सत्कार करू. काल एका मुलाला शॉक लागला या धावपळीमध्ये, अग्नी भडकला युद्धाचा,
तू आळशी होऊन बसे.
तरुणा सोनी रक्त न उसळे, नौजवान तुझ म्हणा कसे.
तरुणा सोनी रक्त न उसळे नौजवान तुझा मना कसे. तरुणा सोनी रक्त न उसळे नौजवान तुझा मना कसे.
लाव छातीला माती उभा हो. युद्ध म्हणजे भारत पाकिस्तान नाही, युद्ध आहे बाबा विचाराचं. हे शिकले सवरले पोरं आहेत, विद्यार्थी आहेत, याच्या डोक्यात आलं की आपण विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले ने अनर्थ सगळे अविद्येने झाले. हे या लेकरांच्या तरुणांच्या लक्षात आलं. लाव छातीला माती उभा हो, सैन्यामध्ये भरती व्हावया, देशासाठी धर्मासाठी अर्पण कर आपली काया.
देशासाठी कार्यासाठी अर्पण कर आपली काया. देशासाठी कार्यासाठी अर्पण कर आपली काया.
मेला तर तू शहीद होशील, कीर्ती तुझी देशावरती, जिंकलास तर वीर म्हणून पदवी देतील राष्ट्रपती.
अग्नी भडकला युद्धाचा न तू आळशी होऊन बसे. अग्नी भडकला युद्धाचा न तू आळशी होऊन बसे. तरुणा सोनी रक्त न उसळे नौजवान तुझा मना कसे. तरुणा सोनी रक्त न उसळे नौजवान तुझा मना कसे.
त्या तरुणाला तुकडोजी महाराजांनी जागृत केलं. आमच्या तरुणाचं कर्तव्य आपल्या गावासाठी, देशासाठी, नंतर पण आपल्या गावासाठी आपण काय करू शकतो, आपल्या आयुष्यातला वेळ गावाकरता जावा. उठो जवानो करके बताओ, कहने के दिन गए. आता ते दिवस गेले, आता करण्याचा वेळ आला.
आणि म्हणून तुकडोजी महाराज माझ्या या तरुणाला जागृत करतात की आता आम्ही जागृत व्हावं.
अग्नी भडकला युद्धाचा तू आळसी होऊन बसे, तरुण सोनी रक्तन उसळे, नौजवान तुझ मना कसे.
तरुणा सोनी रक्त
उसळे, नौजवान तुझ मना कसे. तरुणा सोनी रक्तन उसळे, नौजवान तुझ मना कसे.
आणि माझ्या या तरुणाचं संघटन गुरुदेव सेवा मंडळाच्या रूपानं, संभाजी ब्रिगेडच्या रूपानं, आणि माझ्या आई बहिणींनाही धन्यवाद द्यावं लागल. एवढ्या वादळामध्ये, हवेमध्ये आपण या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या. मी सभापती ताईंनाही धन्यवाद देईन. महिलांची क्रांती म्हणून आज महिला काय बनवू शकतात? आम्ही पाहतो उत्तर प्रदेशची मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री मायावती बनू शकत. तुमच्या गावातली बाई सरपंच होऊ शकत, आमच्या ताई सभापती होऊ शकतात. आता महिला कशाही बाबतीत मागे नाही, हे तुम्हा आई बहिणीला सांगायचं आहे. फक्त आता बाई घरातलीच राहिली नाही, स्वयंपाक आणि लेकर आणि एखाद्या दिवशी बाळणपणात लंबी. आता इतक्या पुरत्या मर्यादित नाही आई बहिणी हो तुम्ही. तुम्ही शिवाजी महाराजांना जन्मास आणू शकता, जिजाबाई तुमच्यातूनही निर्माण होऊ शकते, भीमाई तुमच्यातूनही जागृत होऊ शकते आणि सावित्रीबाई फुले तुमच्यातूनही निर्माण होऊ शकते. त्याकरता या तरुणांचं हे संघटन आहे, जागृती व्हावी म्हणून तुकडोजी महाराज विनंती करतात, प्रार्थितो संत साधूंना, प्रार्थितो
संत साधुना,
शक्ती द्या बुद्धी द्या लोका,
प्रार्थितो संत साधुना,
प्रार्थितो फुले शाहू बाबांना, शक्ती द्या बुद्धी द्या आम्हा.
शक्ती द्या बुद्धी द्या लोका. जाहला देश दुर्बला, जाहला देश दुर्बला, लाटला खान घ्या शंका.
देश दुर्बला हा लाजरा खान घ्या शंका.
प्रार्थितो संत साधुना, शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
आणि त्यांनी मागितलं काय भाऊ?
आजवरी संत साधुनी जगविला
जगविला देश बोधुनी.
धुनी, जगविला देश बोधुनी.
अरे ते महापुरुष तर निघून गेले, पण त्यांचं उर्वरित कार्य आम्हा तरुणांना आणि माझ्या बहिणीला. फक्त मुलांचंच कार्य नाही, मुलींनी संघटन करा. माझ्या आई बहिणी हो, मुलींना थोडं मोकळं सोडा, त्यांना संघटन करू द्या. तिले फक्त लेकरात, स्वयंपाकात, चुलीत आणि मुलातच बर्बाद करू नका.
आजवरी संत साधुनी जगविला देश बोधुनी.
परवा एका मुलीचा सत्कार झाला माझ्याकडून नाशिकला. शारदा निकम, बौद्ध समाजाची पोरगी, ISIच्या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांकावर आली ते मुलगी. परवाच्या सम्राट पेपरला बातमी होती की मुली आता अज्ञानात राहणार नाहीत. माझ्या माय बहिणीमध्ये क्रांती होऊ शकते, मायबापानं जर मुलीकडे मुलापेक्षा लक्ष ठेवलं तर.
पुन्हा ती वेळ
वेळ दिसत आहे, पुन्हा ती वेळ दिसत आहे, समजूनी साथ द्या रंका.
प्रार्थितो संत साधुना, शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका. बहु दिवसाची रुजली विषमता पंथ जातीयता,
बहु दिवसाची रुजली विषमता पंथ जातीयता,
विषमता जातीयता, करा नव निर्मिती समुनी, करा
नवनिर्मिती नमुनी करा नव निर्मिती समुनी, वाजवी भारती डंका.
प्रार्थितो संत साधुना, शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
तुकडोजी महाराजांचं भजन म्हणजे फक्त देवाची आरती नव्हती. माझा हा बहुजन समाज जागृत व्हावा, त्यांचं अज्ञान पण निघावं, त्याकरता भजन होतं. देवासाठी भजन नव्हतं, माणसासाठी भजन होतं. लोक हो
वीर सारे तपस्वी,
तपस्वी कष्ट करणारे,
तपस्वी कष्ट करणारे, लोक वीर
लोक हो वीर व्हा सारे तपस्वी.
तपस्वी कष्ट करणारे, तपस्वी कष्ट करणारे.
म्हणे अभय वर द्या,
म्हणे तुकड्या अभय वरद्या,
दिनाची हाक ही ऐका.
प्रार्थितो संत साधूना, प्रार्थितो संत साधूना, शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
कारण भजन काय करते, जसे सिनेमाचे हे लेकरं लय मांग गेले बा. मला तुम्हाला भजनाचे पुस्तक द्यायचे आहेत पोरांना, याच्यात सर्व नवीन चालीवर गाणे लिहिले मी. तुम्ही समोर येऊन बसा गड्या या जवळपास, म्हणजे मुलाईले पुस्तक मराठा मार्ग सप्रेम भेट देणार आहे, म्हणून 10-12 वर्षाचे लेकरं समोर येऊन बसा, कारण माझा कीर्तनाचा कार्यक्रम तुम्हा लेकरां करताय.
लहान लहान मुलं 10-12 वर्षाच्या आतील या या ग्राउंड मध्ये बसा.
मला हे पुस्तक हा बसून लाऊडस्पीकरच्या दूर करंट आहे तिथं, हा इकडे, आणि माझ्या विद्यार्थिनी बहिणी येऊन बसल्या तरी चालतील.
इकडून मुलींनी आले चालतं या साईडला, इकडे इकडे या साईडना
हा त्या साईडले मुली याच आहे. आता जमलं. मोठे माणसं, मोठे पोरं नाही, लहान पोरं बसा, कारण उद्याचं भविष्य तुम्ही या, लक्षात घ्या. कारण आजचे लेकरं उद्याचे शिवाजी राजे, बाबासाहेब, शाहू, अण्णा भाऊ तुमच्यातून निर्माण होणार आहेत आणि ते जागृत व्हावे तुमच्यामध्ये.
बसा, मोकळं मोकळं बसा, एका मक्याच्या मांडीवर मांडी नका टाकू, मोकळी जागा आहे ना.
हा मोकळं मोकळं बसा गळ्या, कारण तुम्हाला बोलावण्याचा उद्देशच माझा आहे. माणसाईले किती सांगितलं बाबू, त्याची जमीन पत्थर व्हायला पेरू पेरू, आपल्या जमिनीत फरकच नाही पडत. आणि लहान लेकरं अशी आहेत, याची जमीन उपजाऊ आहे, कोणतंही बियाणं टाकलं की लवकर उगवते. आणि ते उगवण्यासाठी मी लेकरांना बोलावलं. जसे तुमच्या राजूर या इदारा गावातील तरुण मंडळी एकत्रित आली, 5-25 मुलं एकत्रित आले आणि एवढा मोठा कार्यक्रम घडवला. मी धन्यवाद देतो की SDO साहेब उद्घाटनाला आले, सभापती बाई आल्या, पूर्ण गाव संघटित केलं या लेकरांनी. मी यांचे परत परत आभार मानतो, विद्यार्थी संघटना तथा गुरुदेव सेवा मंडळ. कारण तुकडोजी महाराज आणि गाडगे बाबा अंधश्रद्धा पसरवणारे महाराज नव्हते. त्यांनी या बहुजन समाजाला सलाईन दिलं, तुमच्यात ऑक्सिजन टाकलं, तुम्हाला मुर्दा मनाला जिवंत केलं तुकडोजी बाबांनी, आणि सांगितलं की माझा सत्संग कशा करताय.
विश्वाची घर भासुनी जीवा हा होतो सदा दंग.
प्रगटतो भक्तीचा रंग, असा हा संतांचा संग, असा हा संतांचा संग, असा हा संतांचा संग.
विश्वाची घर भासुनी जीवा हा हो. सांगता नाही येत बरं. मागच्या वर्षी पंतप्रधान कोण होते सांग बरं बाबू. मागच्या वेळेस पंतप्रधान कोण? मनमोहन सिंगाच्या अगोदर.
हा बोला, बोलत जा ना, तुम्हाला त्याच करता बोलावलं समोर.
तुम्हाला त्यासाठी बोलावलं मी. मुलीनं सांगा बरं बेटा. हा सांग. वा, अटल बिहारी वाजपेयी, टाळ्या वाजवा. ये बेटा, मी तुले मराठा मार्ग देतो, 15 रुपयाचं सप्रेम भेट.
ये
पा बरं लेकरं किती आहेत, पण बुद्धिमत्ता. काय नाव तुझं?
विश्वास.
विश्वास. वा, जागावला त्या विश्वास की तुम्हा लेकरामध्ये डायमंड बसून आहेत. आणि सरनेम महाकुलकार. कोण्या समाजाचा आहे बेटा? कुणबी. आणि सांगा बरं, कुणब्यातही सुपर माइंड अवल्यात आहे. आलं काय मावशी? कुणब्याचा असूनही तर बुद्धिवान आहे. कुणब्यानं काय वावरच पाहिले फक्त नाही. कुणब्याचा लेकरू असूनही त्याचे मायबापाचे संस्कार म्हणा, शाळेतलं शिक्षण, विश्वासनं विश्वास जागवला. घे बेटा, अटल बिहारीजी वाजपेयी बरोबर बोलला. बस खाली. आता देवदास सिनेमाच्या दोन्ही हिरोईनीचं नाव सांगा.
दुसऱ्या मुलांना बोला.
आता दुसऱ्या मुलानं, तू नको बोलू विश्वास. हा, हाय कोई मायका लाल? हा, राय चटकन उभा. हा, एक माईक द्या बरं. ये एक माईक इथंच द्या ठेवून, इकडे आणतो माईक. लेकर किती हुशार आहेत. वारे राजू रिजारा. हा, तू येऊन जाय. कुमार इलेक्ट्रिक साऊंड डेकोरेटर्स. हा, घे माईक. सांग देवदास सिनेमाच्या दोन्ही हिरोईनीचं नाव.
माधुरी दीक्षित, ऐश्वर्या राय.
हा, ऐश्वर्या राय. वा, धन्य माता पिता.
माता पिता तयाचिया.
तुला काय देऊ बक्षीस की मी येऊ? घे बेटा. काय लेकरायचा अभ्यास आहे हो मावशी तुमच्यात.
चालूच ठेवा, पण चालूच ठेवा, ते हवा तर
वा वा. आणि इथं वाचू नको विश्वास, इथं वाचायचं नाही.
सर्व लेख
त्याच्या पुस्तकाकडे कोणी पाहू नका. गव्हर्नमेंटची योजना गरीबालेच खाऊ दे.
आतमध्ये ठेवा. हो विश्वास आतमध्ये ठेवा.
पुस्तक ठेवून दे आणि तू पाहू नको त्याच्या घरात. त्याची योजना तू काय तोंड घालत, एड्स होईल ना तुले एड्स. दुसऱ्याच्या घरात तोंड घालत राहता, काही काम नाही तरी वहिनी तुम्ही एवढ्यामध्ये आल्याच नाही बरं आमच्या इथे. आपण चंद्रपूरला गेलो असतो ना, कशाले जात झकमारी करायला. त्याच्या पुस्तकात तू काय पाहते बे? तुझ्या धमक असेल तर तू सांग ना, पण तू बोलणार नाहीस मला मालूम आहे. बुद्धिजीवी लेकर चटकन बोलतात आणि त्या लक्षात येत नाही. तू फक्त दुसऱ्याच्या योजनात खाऊ खाऊ ब्लड प्रेशर होईन, अटॅक होईन, मरशीन, रक्त जास्त हो. करा हातवर, मग सर्वांना हातवर करा. ज्योतिबा बोलो, शिवराया बोलो, बोला बोला बेटा.
ज्योतिबा बोलो, शिवराया बोलो,
बाबासाहेब बोलो, अण्णा भाऊ बोलो,
बाबासाहेब बोलो, अण्णा भाऊ बोलो,
रविदास बोलो, जगनाळे बोलो,
रविदास बोलो, जगनाडेजी बोलो, गाडगे बाबा बोलो, तुकडा बाबा बोलो,
जय जिजाऊ बोलो, जय शिवराया बोलो, बोलो
जय जिजाऊ बोलो, जय शिवराया बोलो,
जय भीमाई बोलो, जय भीम बोलो,
जय भीमाई बोलो, जय भीम बोलो, गाडगे बाबा बोलो, तुकडा बाबा बोलो,
बोलो गाडगे बाबा की. हा, आता दम वाटून राहिला बाबू.
सावजी बोलो, ज्योतिबा बोलो, सावजी बोलो,
छत्रपती शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकर जी की, आपल्या बापाची.
जय भीम
का रे, काहून हसून राहिले रे? ज्या बापानं जन्मास आणलं, तुम्हाला कपडे घेतले, लहानाचं मोठं केलं, तुम्हाला शाळा शिकवली, त्या बापाची जय म्हणताना तुम्ही हसून राहिले. दुःख वाटते मला. पडल्या ना फरक. बोलो सावित्रीबाई फुले की, हा, राष्ट्रमाता जिजाऊ की, आपल्या मायची. आलं काय मावशी तुमच्या लक्षात? मायबापाची जय करत नाही. आणि माई देवधर्म सांगती, साधे भोळे ऐकती, दान पैसा जमा केला, खुना करता वापरला. खरं बोल काला गवा काढ. जमलं ना तिले बाबा?
ला खर बोल, साधू कैसा खुनी झाला, खर बोल, साधू कैसा कुणी झाला कर बोल, साधू कैसा कुणी झाला. संताच्या संगती
मनोमार्ग गती
तुकोबाराया सांगती,
तुकोबाराया सांगती साधू विषय सक्त झाला.
त्यागातून भोगात आला कर बोल, साधू कैसा कुणी झाला कर बोल, साधू कैसा कुणी झाला कर बोल, साधू कैसा कुणी झाला.
म्हणून आम्हाला साधू पाहिजे तुकडोजी.